Yavatmal Marathi शाळा नगर परिषदच्या शाळेसाठी दोन कोटी रुपये निधी दलित फंडमधून आला होता, तो बी या अधिकाऱ्यांना नुपर नाही. या गरीबाच्या दलिताच्या घरवरी पोहोचत आहे लोक. एक कोटी दोन कोटी रुपये या कार्यालयाला प्राप्त झाले आणि या कार्यालयाला अहवाल सादर केला. ते बी विभागीय आयुक्त यांनी सर्व निर्देशात निर्देशात आणून दिले का ह्या निधी या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावा म्हणून, परंतु अद्यापही या नगरपालिकेने या निधीचा अहवाल सादर केला नाही. आणि ज्या पद्धतीने हे मोठे अधिकारी यांचे लेकरं व्ही I P शिक्षण घेत आहे, आमच्या जे दलित बांधव आहेत, दलित दलितांचे लेकरं आहे, त्यांना जो मराठी मीडियम म्हणजे डिजिटल शाळेचा स्वप्न स्वप्नच राहिला, यांनी दोन कोटी नि, नि, रुपयाचा निधी या हडप करून टाकला आहे. हे गंभीरची बाब आहे. यासाठी आमच्या गुरुदेव युवा संघाने आता कंबर कसली आहे आणि या हरामखोराला ज्यांनी या निधी खाल्ला आहे, हे दलिताचा निधी त्यांना नुपर पडत आहे, ते आता सर्व जगासामने आणणार आणि हे नागपूर खंडपीठामध्ये हे प्रकरण दाखल करून या दोषीवर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहोत आणि न्यायालय आम्हाला न्याय देणार, काहून का आमच्याजवळ सर्व पुरावे आहे. गरिबाच्या लेकराचं जे शिक्षण आहे हे डिजिटल पासून यांनी वंचित ठेवलं आहे आणि मोकाट घुमत आहे. यावर जिल्हा अधिकाऱ्याचा जिल्हा अधिकारी जिल्ह्याचा मायबाप आहे. आयुक्तांना आदेश दिल्यावर जिल्हा अधिकारी गप्प काय?